नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्या शेतावर सुमन फार्मवर भेट देण्यासाठी अ, प्रगतशील शेतकरी च अ, चंद्रकांत पाटील उर्फ भैयाभाऊ जळके, तालुका अ, जळगाव, जिल्हा जळगाव.
जळके.
त्याच्यानंतर सचिन पाटील अ, जळके, ता अ, वडली आणि तालुका जिल्हा जळगाव, आज प्रत्यक्ष भेट द्यायला आलेत.
वडली.
आणि हे तर जळक्याचे विद्यमान सरपंच आहेत आणि वडलीचे माजी सरपंच आहेत. सांगायचं उद्दिष्ट म्हणजे सरपंच असूनही वेळ काढून ते आपल्या शेतात आले. त्यांची ही मोसंबी आहे, टरबूज लावतात. हे तर फार दोघंही मोठे शेतकरी आहेत. तरी मी त्यांना सांगेल का स्वतः तुमची ओळख करून द्यावं. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी चंद्रकांत पाटील, मी जळके येथील अ, रहिवासी आहे. मी प बऱ्याच वर्षापासून मोसंबीची लागवड करतो, पण इथे नवीन अ, घनदाट पद्धतीने लागवड केलेली आहे आणि त्यात मी अ, आंतरपीक म्हणून टरबूज आणि भेंडीची लागवड केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे कुठलंही रासायनिक न करता पूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती केलेली आहे.
अ,
आजच्या परिस्थितीनुसार अ, चला विचारायला.
हा अ, सचिन भाऊ, तुमची पण ओळख करून द्या.
माझं नाव सचिन धनराज पाटील, मुक्काम पोस्ट वडली, तालुका जिल्हा जळगाव.
भैया भाऊ, अ, सर्व दर्शकांना मला तुम्हाला विचाराचं माध्यम म्हणजे दर्शक विचारतायत, हा मुद्दा मी तुमच्यावर मांडतोय. आपण हाय डेन्सिटीमध्ये मोसंबी लावली आहे. अ, मोसंबीचा आपण नंतर प्रश्न ठेवू, आपण ऑर्गेनिक घेतोय. पण आपण जे आता टरबूज लागवड केलेली आहे ऑर्गेनिकमध्ये, म्हणजे आपण त्याच्यामध्ये कोणतंच पेस्टिसाईड नाही, मटेरियल दिलेलं नाही, फर्टिलायझर दिलेलं नाही. थोडक्यात फक्त आपण ऑर्गेनिक जे आहे गाडगे साहेबांचं बायोरिच आणि अल्ट्रासी देतोय. तुम्ही प्रत्यक्ष ग्रोथ पाहिली आहे, शेतात स्प्रे पण चालू आहेत. तुमचं याच्याबद्दल काय मत?
आम्ही अ, सहा महिन्यापासून अ, बायोरिच आणि अल्ट्रासी वापरतोय. आम्ही आम्ही त्या त्याच्यामुळे रासायनिक खताचा खर्च क कमी बराच कमी झाला आहे आणि मोसंबीची जी क्वालिटी होती बायोरिच अ, सोडल्यानंतर जो पिवळेपणा होता मोसंबीमध्ये तो आमचा तरी आम्ही यांच्या इतकं वापरलेले नाही आहे.
कमी झालाय.
फक्त पाच अ, चार ते पाच वेळा आम्ही ड्रेंचिंग के केलेले सोडलेलं आहे आणि दोन ते तीन स्प्रे वरतून घेतलेले आहे आम्ही.
सोडलेलं आहे. बरोबर बरोबर बरोबर. वरतून घेतलेलं आहे. हा.
तरी आम्हाला त्या बायोरिचचा रिझल्ट आलेला आहे.
मी अं, भैया, मी तुम्हाला असा प्रश्न विचारेल, आता तुम्ही पण टरबूज घेतलेला आहे, अं, तुम्हाला अं, असा आत्मविश्वास होता का का बुवा जर ऑर्गेनिकमध्ये केलं तर टरबूज येईल असं तुम्हाला वाटतं का? का प्रत्येक जण एकच सांगतो का बुवा पेस्टिसाईड आणि फर्टिलायझर शिवाय टरबूज एक सेन्सिटिव्ह पीक आहे? याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जर आजची ग्रोथ आपण ऑर्गेनिकमध्ये बायोरिच अल्ट्रा सी सोडून टरबूज जे आपण डेव्हलप करतोय, तुमचं याच्यावर काय मत आहे?
विषय ब- असा आहे, टरबूज इतकं सेन्सिटिव्ह पीक आहे की की त्याला.
बी टोचल्यानंतर तेव्हापासून त्याची ट्रीटमेंट चालू होऊन जाते.
चालू होऊन जाते.
त्याला ड्रेंचिंग करणं, स्प्रे मारणं, पाच ते चौथ्या पाचव्या दिवशी स्प्रे घेणं, एवढं मी आतापर्यंत रासायनिकमध्येच टरबूज घेतलेलं आहे.
स्प्रे.
पण मग हे हा प्लॉट पाहिल्यानंतर असं वाटत नाही की इथे केमिकल,
बरोबर बरोबर. <laughs> केमी केमी विदाऊट केमिकल असेल बा म्हणून. <laughs> आणि पेस्टिसाइड
कारण की ते क्वालिटी क्वालिटी जी आहे ते टरबुजाचे, ते त्यावरती काहीच कुठल्याच प्र प्रकारचा रोग नाही आहे.
रोग नाही. आणि आताही आपण कॅमेरामॅनला सांगू का आपल्या जे शेतात आता कामच चालू आहेत, पंप दाखवा शेत म्हणजे शेतकरी लोकांना का आपलं ऑर्गॅनिक मध्येच आपण बायोरिच अल्ट्रासीच आपण त्याच्यात मिक्स करून फवारतोय आणि जेणेकरून टरबुजांची असो का भेंडीची ग्रोथ असो, आता सर स्वतः आलेत, मोठे शेतकरी आहेत, त्यांनी पण पाहिलं, त्यांनी पण बायोरिच अल्ट्रासी सुरू केलं, पण हंड्रेड पर्सेंटमध्ये ते नव्हते आतापर्यंत, हळूहळू ते उतरतायत का बा आम्ही पण हा खर्च कमी करू. आणि भेंडी पण अं, प्रत्यक्षदर्शी पाहिले. सचिन भाऊंचंही थोडं मनोगत घेऊ आपण, त्यांनी मोसंबी लावली. घ्या सचिन भाऊ, बोला.
माझं नाव सचिन धनराज पाटील, वडली येथील शेतकरी आहे. आम्ही हे मोसंबी लावलेली, पण आम्ही आतापर्यंत रासायनिकच करत होतो. चार सहा महिन्यापूर्वीच आम्ही बायोरिच आणि अल्ट्रासी चालू केलेलं आहे. पण आता किशोर भाऊंचा प्लॉट पाहून असं वाटतं की आम्हाला आता कंटिन्यू ते चालू करावं लागेल.
हा, म्हणजे जेणेकरून पहिली गोष्ट तर माझं म्हणणं असं वैयक्तिक का खर्च तुमचा शेतकऱ्याचा कमी व्हायला पाहिजे. आता मीच प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का मी हे चार किलो बी टाकलेलं आहे टरबूजचं, आणि एकरी माझ्या अशा लक्षात आलं जेव्हा मी तर पहिल्यांदाच करतोय, तर माझा एकरी अ, जेव्हाही त्या कृषी केंद्रवाल्यांना किंवा इतरांना विचारतोय मी, तर ते म्हणतात एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी तुम्हाला फर्टिलायझर आणि मटेरियलचा खर्च येईल. मी आत्मविश्वासाने सांगेल जेव्हा हे यील्ड येईल, आता तर ही सुरुवात आहे, बाकीच्या प्लॉटमध्ये आपलं टरबूज आहेच, त्याला फळं पण लागलेत, पण कॅल्क्युलेशन जेव्हा जर उत्पन्न आलं तर मी तेव्हा हाती छातीला हात लावून स्पष्ट सांगेल का माझा एकरी खर्च हा बियाणासह पाच हजार रुपयाच्या वर गेलेला नसेल. हे मी तुम्हाला बायकोचा प्रत्येक दिवशी मी एक व्हिडिओ टाकत राहतो, तरी आपण वेळोवेळी आलेल्या शेतकऱ्यांचंही आपण त्यांना दाखवतो, सांगतो. याच्यात आपल्याला काही कोणाचा प्रमोट करायचं नाही, कसं दाखवायचं नाही का बुवा हे प्रोडक्ट तुम्ही घ्या, मला काही त्याचं स्पॉन्सरशिप पण नाही, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो. पण मला जर चांगला रिझल्ट मिळतोय माझ्या शेतकरी बांधवांना त्याला जर गुण दिसत आहेत तर त्यांनी पण ते आत्मसात करावं, एवढीच माझी इच्छा राहील. तरी अ, सरपंच साहेब जळक्याचे आलेत, अ, बिलवाडीचे सर आलेले आहेत, व- वडलीचे सर आलेले आहेत, त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला आपल्याला, आपल्या शेतावर व्हिजिट केली सुमन फार्मवर, तरी मी त्यांचे अ, आभार व्यक्त करतो. नमस्कार. आणि आज आपलाच व्हिडिओ इथंच थांबवू आपण. धन्यवाद.